घाटाचं काम वगैरे सध्या चालू आहे. आणि जे मंदिर आहे तर ते जागृत देवस्थान आहे, स्वयंभू मूर्ती आहे. याच ठिकाणी आमच्या गावामध्ये श्री विठ्ठल मुक्कामी असायचे आणि पूर्वीच्या काळात या ठिकाणी मुक्कामी असायचे आणि त्यावेळेस त्या नदी पात्रातून संध्यावेळी देवीची मूर्ती स्वयंभू प्रकट झालेली आहे आणि त्या देवीचं हे मंदिर आहे आणि या ठिकाणी आता हे घाट चालू आहे. तर मित्रांनो, आज हा व्हिडिओ बनवण्यामागचा एक उद्देश वेगळाच आहे. तर मित्रांनो, मी माझ्या प्रत्येक शेतकरी मित्रांना विनंती करेल की जे शेतकरी बांधव नदीच्या काठावरती ज्यांची शेती आहे किंवा घर आहे तर त्यांनी सावध राहावं, का तर आपली वरची जी उजनी वगैरे ही जी काही धरणं आहे ती काही पूर्णपणे भरली गेलेली आहेत आणि तिकडे पावसाचं प्रमाणही खूप जास्त होत आहे. तर वरून जो येणारा पाण्याचा विसर्ग आहे तो खाली सोडला जाणार आहे. आता सध्या भीमा नदी पात्रामध्ये साधारण 96,000च्या आसपास, शक्यतो 96,000च्याच आसपास हा प्रवाह विसर्ग आहे. आणि आता जवळजवळ मी मंदिरात आलो होतो, एक तास झालं थांबलो होतो. तर त्या ठिकाणी अजून सोंड आणि मुंडेवाडी ह्या गावाला जोडणारा एक बंधारा आहे. तर आता तो पूर्ण बंधारा पाण्याच्या खाली गेलेला आहे. तर प्रत्येकाला विनंती आहे की वर जसं पावसाचं प्रमाण वाढेल तस तसं मित्रांनो काय होत जाणार आहे की नदीचे पाण्याची पातळी ही पूर्णपणे वाढणार आहे आणि वाढलेल्या पाण्यामुळं आपल्या म्हणजे जीविताला धोका होण्याचे चान्सेस आहेत. जी घरं नदीच्या किनाऱ्यावरती आहेत त्यांनी काय करा, आपली जी काही जनावरं वगैरे असतील तर ती सुरक्षित ठिकाणी बांधावी आणि आपणही आपली काळजी घ्यावी आणि शक्यतो पाण्यापासून दूर राहा, जेणेकरून कोणत्याही प्रकारची जीवितहानी किंवा प्राण्यांना वगैरे कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही याची दक्षता घ्या. का तर हा निसर्ग आहे मित्रांनो, कधी कोपेल काही सांगता येत नाही. परंतु माझ्या शेतकरी मित्रांना विनंती आहे या व्हिडिओच्या माध्यमातून की शक्यतो जितकं होईल तितकं सावध राहा. आपल्या प्रत्येक गोष्टीची, आपले जनावर असतील, पाळीव प्राणी असतील, प्रत्येकाची काळजी घ्या आणि एका सुरक्षित ठिकाणी आपण थांबा, ही माझी कळकळीची विनंती आहे मित्रांनो. तर चला परत भेटूया.
काही नवीन व्हिडिओसोबत. आपला शेतकरी मित्र Dhananjay Shelake.